अजून बघू.
दादा, हा
18,000 शेतकऱ्यांचे पैसे गेले नाही. हा भाऊ सांगतो 9 कोटी राहिले, तुम्ही सांगता 11 राहिले, मला माहित नाही. का डेटा माहिती का तुम्हाला? किती पैसे किती शेतकऱ्याला किती अनुदान आलं ते? हे काय माहिती आहे म्हणता का हो?
11,000.
प्रांत साहेब ऐका, तुम्ही कोणत्या विभागाचे प्रांत आहे? ऐका,
77,000 शेतकऱ्यांचे 100 रुपये प्रमाणे 77 लाख रुपयाची लूट झाली ई केवायसी करायला. तुम्हाला मी आता साहेब दादा यांना ज्या ज्या शेतकऱ्यांचे राहिलेले तुमचे गावनिहाय शेतकऱ्यांची यादी आहे, ऐका, त्या गावामध्ये कॅम्प लावा, त्या गावात जाऊन ई केवायसी करा.
आहे.
पोस्टाला घ्या, बँकेला घ्या, आधार प्रायव्हेट सीएससी ला घ्या, कोणालाही घ्या, गावात जाऊन करा. शेतकऱ्याला जाऊ नका, ई केवायसी करा. ते अभियान राबवा 7 दिवसात. मग भले पैसे 15 दिवस चालते, पण किमान आम्हाला chalisgaon तालुक्याला फिरावे लागणार, कारण की तो जातो तालुक्याला, येतो पोऱ्याहून, येतो खेडगावहून, 100 रुपये भाड्याला जातात, इथे येऊन ई केवायसीला 100 रुपये जातात, परत येतो खात्यात पडले का. किमान आपण आपले पोस्टातले सीएससी संगणक परिचालक काय असतील साहेब, तुम्ही ग्रामविकास बीडीओ तुम्ही ते कॉम्बिनेशन करा, शेड्यूल करा आणि शेड्यूल आम्हाला द्या उद्या, की आम्ही या 18,000 शेतकऱ्यांसाठी हे 10 दिवसात रिपोर्टिंग कोण घेतंय? हा, कधी घेतलं तहसीलदार रिपोर्टिंग? कधी घेतलंय रिपोर्टिंग? साहेब, अनुदान वाटपाला मी स्वतः 8 दिवस झाले मी बारीक लक्ष देतोय. हे हिरापूरचे निकुम फौजी आहे रिटायर्ड, म्हणून मी प्रेमात बोलतोय. एकटा माणूस अनुदान करतोय, त्याला कोणी रिपोर्टिंग नाही, त्याला अव्वल कारकून, त्याला वरती नायब नाही, त्याला कोणी तहसीलदार कोणी पाहत नाही. एकटा भाऊ चालू आहे सदाशिव.
काल संध्याकाळी तुमच्याशी बोललो का नाही आम्ही?
ऐका ऐका, ऐका, 18,000 शेतकऱ्यांचे पैसे दिले गेले नाहीये आणि तुम्ही आम्हाला म्हणजे तुम्ही आमची परीक्षा घेता का इथे? हे विचारले तर सांगू ई केवायसी किती झाले, म्हणजे आम्ही विचारलं तर सांगायचं नाही तर 11,000 झालं.
दादा मी इथंच बसलोय ना, मी अजून गेलो नाही दादा. मी बोलतोय त्याच्यात, बोलतोय ना दादा.
अरे गेलो नाही पण मग बोलणार कधी मग
न बोलायचा मुद्दा कुठे आहे?
तुम्ही ना? काय झालंय आता
नाही दादा, मी एकदम व्यवस्थित माहिती सांगतोय.
मग आम्हाला सांगा, 18,000 लोकांचे पैसे कधी जाणार
पुढच्या 10 दिवसात आमचं नियोजन आहे, 10 दिवसात जातील पैसे.
आणि नाही गेले मग
आता याच्यात काही अडचण टेक्निकल आली तर त्याचं काही मी सांगू शकत नाही, पण आमचा
म्हणजे?
अजून बघू.
प्रयत्न दादा हा
18,000 शेतकऱ्यांचे पैसे गेले नाही. हा भाऊ सांगतो 9 कोटी राहिले, तुम्ही सांगता 11 राहिले, मला माहित नाही. का डेटा माहिती का तुम्हाला? किती पैसे किती शेतकऱ्याला किती अनुदान आलं ते? हे काय माहिती आहे म्हणता का हो?
11,000
प्रांत साहेब ऐका, तुम्ही कोणत्या विभागाचे प्रांत आहे? ऐका,
माझ्याकडे पण आहेत ना आकडे.
तुम्हाला शेतकऱ्यांना मिळालेल्या अनुदानाची रक्कम माहिती आहे का? का हो? कसं काय खोटं बोलता?
किती शेतकऱ्यांना रक्कम दादा मी तुम्हाला एकदम क्लिअर सांगतोय, आकडे माझ्या हातात आहेत.
अहो ऐका बारा
ऐका ऐका, तुम्ही ऐकून घ्या.
त्यांनी जे आकडे दिले दादा तेच आकडे मी तुम्हाला सांगतो
तुम्हाला सरकार पगार देतो तर आमदार पगार देते, खोटं बोलायला बसले इथे.
दादा. मी ते सगळे आकडे माझ्या हातात आहेत
अरे मग खोटं काय बोलता, माहिती करून घ्यायची ना आधी.
दादा, आहेत ना आकडे तुम्हाला.
कस काय खोटं बोलले? हे सांगतात 6 + 11 18 राहिले.
त्या 6,000चे KYC बाकी आहे दादा. मी पण ते सांगतो तुम्हाला.